संभाजीनगरातील व्हिट्स हॉटेल लिलाव प्रकरणाची विभागीय आयुक्तांकडून आता चौकशी केली जाणार आहे. लिलाव प्रक्रियेमध्ये मंत्री शिरसाट यांच्या मुलाचा सहभाग होता. मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाचा सहभाग हॉटेल लिलावात होता. तर छत्रपती संभाजीनगरच्या रेल्वे स्टेशन रोडवर व्हिट्स हॉटेल आहे आणि या हॉटेलच्या लिलावासंदर्भातलं हे सगळं प्रकरण आहे. तर या हॉटेल व लगतच्या मोकळ्या जागेच्या वादग्रस्त लिलाव प्रक्रियेची आता विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी होणार आहे. यापूर्वी चौकशी जिल्हाधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आली होती. अधिकची माहिती देत आहेत प्रतिनिधी सचिन जिरे. सचिन,
आपण पाहिलं की विरोधकांनी मोठ्या प्रमाणात टीका केली होती. जी व्हिट्स हॉटेल खरेदी केले, केल्यानंतर जे संजय शिरसाट मंत्री आहेत, पालकमंत्री संभाजीनगरचे, त्यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांनी सर्वात मोठी बोली लावून लिलाव प्रक्रियेत भाग घेतला होता आणि त्यानंतर ही, ही सर्व ज्या टीका आहेत समोर आल्या होत्या आणि त्यानंतर शिरसाट यांनी स्वतःहून दोन पाऊल माघारी आहेत, आम्ही लिलाव प्रक्रियेमध्ये भाग घेणार आणि आम्ही ही हॉटेल सोडतोय अशा पद्धतीचं विधान केलं होतं, त्यांनी सोडली देखील होती. त्यानंतर मात्र विरोधी पक्षनेते तत्कालीन अंबादास दानवे असतील किंवा इतर विरोधक असतील त्यांनी टीका केली होती आणि त्यानंतर चौकशी करण्याची मागणी केली. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत ही चौकशी सुरू होती, मात्र आता विभागीय आयुक्तांच्या मार्फत ही चौकशी केली जाणार आहे आणि या समितीमध्ये आठ सदस्य असणार आहे. नेमका आता या समितीचा काय अहवाल येतोय हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
धन्यवाद सचिन दिलेल्या या माहितीसाठी.